वीज कंपन्यांमधील कंत्राटदाराकडनं होणारी जी आर्थिक पिळवणूक आहे, याची फार मोठी रिॲक्शन कंत्राटी कामगारांमध्ये आहे.
आपण सगळं त्यांचा जो काही पगार आहे हा थेट त्यांच्या खात्यामध्ये देतोय. आता काही तो रोखीने किंवा वेगळ्या पद्धतीने दिला जात नाही, थेट त्यांच्या खात्यामध्ये दिला जातोय. अर्थात त्यातही काही ठिकाणी मला असं वाटतं की अशा देखील तक्रारी आलेल्या आहेत की आम्हाला खात्यात दिल्यानंतर आमच्याकडनं काही पैसे मागितले जातात, तर त्या संदर्भातही निश्चितपणे कारवाई केली जाईल. अशा प्रकारे जर पैसे मागितले जात असतील तर जो कोणी कंत्राटदार आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल. आत्ता जे सन्माननीय श्रीकांत भारतीयजींनी मांडलं आहे की कंत्राटदार विरहित करता येईल का, तर त्या संदर्भात मुळातच आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अभ्यास केला. कारण काही मध्यंतरी म्हटलं होतं की रोजंदारी म्हणून यांना ट्रीट करता येईल का, की मान्य काही करता येईल का, पण त्यात अगदी स्पष्ट सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे यांना कंत्राटदाराच्या थ्रूच आपल्याला त्या ठिकाणी ठेवावं लागेल. मात्र त्यांना सामावून घेण्याकरता आपण काही प्रयत्न केले आहेत. जसं जेव्हा रेग्युलर भरती होते त्यांना आपण ॲडिशनल मार्क्स दिलेले आहेत रेग्युलर भरतीमध्ये, की जेणेकरून त्यांना ॲडव्हान्टेज मिळालं पाहिजे. तर ज्यांनी 5 वर्ष काम केलं त्यांना प्रत्येक वर्षाचे 2 मार्क आपण देतो, म्हणजे 10 मार्क त्यांना ॲडिशनल मिळतात आणि त्यामुळे त्या भरतीमध्ये त्यांना आपण सामावून घेऊ शकतो. मध्यंतरी काही लोकांनी हरियाणाचा एक पॅटर्न सांगितला होता, त्याचा देखील आपण अभ्यास केला आणि हरियाणा पॅटर्नमध्ये जे जे आहे ते सगळं आपल्याकडे आपण ऑलरेडी करतोय हे देखील त्या ठिकाणी लक्षात आलं आणि आपण संघटनांच्या देखील ते लक्षात आणून दिलेलं आहे. तथापि याला जर अजून काही पारदर्शी पद्धतीनं करता येत असेल तर तो करण्याचा आमचा मानस आहे.